दक्षिण उत्तरचे आपले श्रीयुत अतुल हिंगमिरे मनापासून मी स्वागत करतो. नेताजी भोसलेंनी सांगितलं की बालाजी धावपळ करणारा कार्यकर्ता आहे आणि आता बघितलं की मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबादचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आपल्याकडे प्रवेश केला. आणि नेताजीराव बोलताना म्हणाले की आम्ही सातत्याने विरोधीत काम केले. ही गोष्ट खरी आहे. थोडा काळ त्यांची सत्ता आली, पण खालच्या कार्यकर्त्यांना सत्ता कळायच्या अगोदर सत्ता गेली. पण आता तुम्ही कायम सत्तेत असलेल्या पक्षामध्ये आलेले. आपण बघितलं की आपले राष्ट्रीय अध्यक्ष, आपले नेते आदरणीय अजितदादा पवार हे सहाव्यांदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. आणि सतत सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होण्याचा मान आतापर्यंत महाराष्ट्रात कोणालाही मिळाला नाही आणि भविष्यात कोणाला मिळणार नाही. त्याच्यामुळे कायम सत्तेत असलेल्या पक्षात तुम्ही आला. आता काम इथं वेगळं आहे, तिथं वेगळं होतं. मलाही उद्धव ठाकरेंची शिवसेना माहीत आहे, मी थोडा काळ होतो तिकडं. मी शिवसेनेत असताना कोणी होतं की नाही तिकडे? होतं ना. आणि पण इकडं काम करण्याची पद्धत वेगळी. त्या सगळ्या पद्धतीवर नंतर आपण एकदा कार्यक्रम ठेवून बोलू. पण आज नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत. नवीन जुना कुठलाही भेद न ठेवता यापूर्वी युवक काँग्रेसची बैठक झाली, आपण ऐकली असेल. दादा बोलले, मी बोललो. आमची सगळ्यांची भूमिका हीच आहे की तरुणांच्या पाठीमागं ताकद उभा केली. येणाऱ्या निवडणुका ह्या तुमच्या आहेत, आमच्या निवडणुका संपल्या. मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, महापालिका असेल, आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. त्याच्यामुळे तुम्ही काम करा, ताकदीनं काम करा. निश्चित तुमचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला जाईल. बालाजी पण नवीनच राष्ट्रवादीमध्ये आला, पण आम्ही असो, दादा असो, चर्चा केली, बालाजीसारख्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि बालाजीला अध्यक्ष केलं. अगोदर संभाजी मुकुनार यांचंही काम चांगलं होतं, तोही खूप धडपड करत होता आणि संभाजी मुकुनारांना आपण प्रदेशचा उपाध्यक्ष केलं, म्हणजे त्यांचा सन्मान करून बालाजीरावचाही सन्मान केला. असा हा पक्ष आपला आहे. त्याच्यामुळे तुमच्या सर्वांचा सन्मान निश्चितपणाने केला जाईल. आपण पूर्ण ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्यासाठी काम करावं. यापूर्वीच्या बैठकीमध्ये आम्ही तिन्ही अध्यक्षांना पंधरा पंधरा हजार सभासद नोंदणीचं उद्दिष्ट दिले, तेही पाच तारखेपर्यंत, आणि ते तिन्ही अध्यक्ष पूर्ण करतील, त्याच्यामध्ये आपलं मो योगदान मोठं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं परत राष्ट्रवादीमध्ये स्वागत करू. मी आपल्याला धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय.